विकसित भारत संकल्प यात्रा ही मोदींची गॅरंटी यात्रा आहे, असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी म्हटलं आहे. संसद अधिवेशनानंतर आज प्रथमच ते सिंधुदुर्गात आले तेव्हा पत्रकारांशी बोलत होते. या यात्रेच्या माध्यमातून मोदी सरकारनं केलेली कामं तसंच अनेक योजना देशातल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यात ही यात्रा यशस्वी झाली आहे. यात लाभार्थी आपले अनुभव कथन करत असून सरकारची प्रशंसा करत आहेत, असं राणे म्हणाले.
ही जी व्हॅन आहे की मोदींची गॅरंटीवाली व्हॅन, ही या देशातील प्रत्येक गावापर्यंत, शहरापर्यंत गेलेली आहे आणि त्यामुळे लोकांनी मोदीजींनी केलेली काम आणि कार्य आज समोर आहे. एकूण 54-55 योजना आतापर्यंत त्यांनी दिल्या आणि त्याचा सगळ्यांचा लाभ जनतेला मिळतोय आणि मोदींना सगळे लोक धन्यवाद देत आहेत, त्यांची प्रशंसा करतायत. अशा सारखं काम मोदीजींनी, सर्व मंत्र्यांनी, भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
कोकण रेल्वे ही भारतीय रेल्वेमध्ये समाविष्ट करावी, अशी मागणी रेल्वे मंत्र्यांकडे केल्याची माहितीही राणे यांनी यावेळी दिली.